महाराष्ट्रातील पीक विमा योजनेबद्दल या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा विषय मांडायचा आहे. सभापती महोदया, प्रधानमंत्री पीक विमा योजना नेमकी कुणासाठी आहे? शेतकऱ्यासाठी आहे का कंपन्यासाठी आहे? हा प्रश्न पडावा इतपत या योजनेची परिस्थिती आहे. सभापती महोदय, मला आपल्याला आकडेवारी म्हणून सांगायचं आहे की दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस ह्याच्या दरम्यान फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि शेतकरी हिस्सा असं मिळून जवळपास कंपन्यांना तेहतीस हजार साठ कोटी रुपयाचा प्रीमियम त्या ठिकाणी भरला गेला आणि कंपन्यांनी जो क्लेम त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी दिला तो आहे फक्त तेवीस हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा. सभापती महोदय, ह्याच्यातून एवढं दिसतंय की जवळपास नऊ हजार एकशे शहाऐंशी कोटी रुपयाचा नफा दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान ह्या विमा कंपन्यांनी त्या ठिकाणी कमावलाय. सभापती महोदय, माझ्या माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की कंपन्याचं भलं करण्यापेक्षा आता ह्या योजनेमध्ये बदल करणं किंवा काही धोरणात्मक बदल करणं सरकारला गरजेचं आहे. एक हेक्टरचं पीक संरक्षित करण्यासाठी प्रीमियम पोटी कंपनीला जवळपास अठरा हजार रुपये एक हेक्टरी त्या ठिकाणी केंद्राचा हिस्सा, राज्याचा हिस्सा आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून दिला जातो आणि मदत मिळताना मात्र कंपनी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचं काम करते.